हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मस्त असाल, मजेतच असाल. तर आता वाजलेले आहेत 1. तर मी आंघोळ करून इथे झाले तयार आणि आमच्या जाऊबाई तुम्हाला दाखवते काय करतात. सकाळपासून उठल्या, चालूच आहे काही ना काही. आता काय केलं त्यांनी, सर्वात महत्त्वाचं काम ते दाखवते.
हे जे बॉक्स ऑनलाईनवरून मागवले आहेत, हे साडी ठेवायचे आहेत आणि इथे त्यांनी त्याच्यात चपला भरून ठेवल्या आहेत.
चपला, शूज घासून धुवून काढलेत. मस्त जे काळे काळे झाले होते मस्त पांढरे पांढरे चकाक दिसत आहेत, एकदम डायमंड सारखे चमकत आहेत.
इथे दोन्ही किटकुल मोबाईलमध्ये गुंतले. ते बघा, तिला तर बसायला जागा नाही, तरी पण मोबाईल बघायचा.
बाय बिट्टू, बाय बाय बेटा. Tiffin tiffin. आज संडेला पण स्कूल आहे का तुझं? बरं ठीक आहे. टिफिन बिना टिफिनचीच जाते. चप्पल घालते मी, चप्पल घाल. बाय बेटा. तुला किती उन्हात करमत आहे. ये इकडे इकडे. ओ मम्मी बाय. आलं, झालं झालं स्कूल.
जेव्हापासून आम्ही बिट्टूसाठी स्कूल बघायला गेलो तेव्हापासून बिट्टूचा एकच चाललेला आहे, मी स्कूलमध्ये चालली, बॅग लटकवते आणि बस स्कूलला चालली. आता तिचं ॲडमिशनसुद्धा केलेलं आहे. पण ज्यावेळेस मी तिचं ॲडमिशन करायला गेली होती त्यावेळेस मी फारसे शूट केले नाही, कारण की ती माझ्याजवळ असला ना तर काही शूट होत नाही, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. पण जेव्हा ती स्कूलमध्ये जाईल त्यावेळेस मी नक्की शूट.
मला काही मिळत नाही वाटतं दही. बिट्टू, मला मिळणार आहे का थोडंसं दही? थोडंसं घेऊ का मी? थोडं दही घेऊ मी माझ्यासाठी? मग ठेव ना मला, तुझंच तर चाललेलं आहे, तूच खातीयस. बापरे, छोटा नाही झाला रे चम्मच. <laughs> चम्मच छोटा नाही झाला. ओ my God. हे बघा, आमचं जेवण चाललेलं होतं. मी दही घेतलं तर इथे हा इथेच स्वतःच चालू आहे. मला काहीच दही ठेवत नाही वाटतं. आणि हे माझ्या अंगाला पण लावलं. बाप रे बिट्टू, मेरे लिए कुछ नहीं रखना है? थोडासा थोडासा मेरे लिए थोडासा. काय पाहिजे? कुरी कुली नाही आहे इधर. कुकुल कुकुल कुकुल. काय पाहिजे? कुकुले. कुकुले नाही आहे. चिवचू पाहिजे? चिवचू पण नाही आहे. चिवचू पण नाही आहे.
इथे तयार झाली होती इन्स्टावरती व्हिडिओ काढायला. तिथे माझे व्हिडिओ झालेत काढून रील बनवायला. तर इथे माझे रील बनवून जे झाले, तर हा मराठमोळा माझा लुक आहे जो मी शिवजयंतीसाठी बनवला आहे. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल, कारण लेटच पोहोचतो तुम्हाला माहिती आहे, कारण माझे फारच लेट होतात व्हिडिओ. तर कसा वाटतोय ना लुक? साडीची नऊवारी बनवली आहे, रेड कलरचं ब्लाऊज आहे, ग्रीन कलरची साडी आहे आणि ही माझी ज्वेलरी आहे. तयारी केलेली होती तर सर्व जे ज्वेलरी घातली ती सर्व इथे काढून ठेवली, हे पण इथे ठेवलं. आता बस आमच्या जाऊबाई झोपलेल्या आहेत, नाही तर ती ज्वेलरी इकडे तिकडे गेली तर त्या डायरेक्ट माझं करतील, कारण की त्या सारख्या ज्वेलरी ठेवत असतात. जर सारखा माणूस ठेवत असेल आणि आपण तिथे जाऊन अस्ताव्यस्त करत असेल तर तुम्ही समजू शकता की तो समोरचा व्यक्ती त्या समोरच्या व्यक्तीसोबत काय करू शकतो. जो नेहमी ठेवत असतो तो व्यक्ती आणि जो नेहमी धिंगाणा करतो त्याचं काय करत असेल तो चांगला व्यक्ती. ते काढून ठेवले, त्यांची वाट बघते. त्या जर उठल्या तर मी नेऊन ठेवणार, नाही तर तशी पण त्या झोपल्या, थोडा आराम करतात ना, कण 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 होत आहे.
बसून बसून बाहेर अर्धा तास बसली होती. आता त्या गाढ झोपलेल्या आहेत, एवढ्या झोपीमध्ये गेल्या आहेत. पटकनच हळूवारपणे त्यांच्या ड्रेसिंगचं दरवाजा खोलला. त्यानंतर त्याच्यामध्ये जे सर्व सामान मी काढलेलं होतं, जिथून जिथून काढलं तिथे तिथेच ठेवून दिलं, नाहीतर खूप भयंकर वाद होतात आमच्यामध्ये जर ते सामान त्या ठेवत असतात आणि मी इकडे तिकडे फेकून देते. ते ज्या ज्यामधलं काढलेले त्या त्या बॉक्समध्ये किंवा बांगड्या ज्याच्यामधून काढल्या त्याच्यामध्ये मी ठेवून दिलं आहे सर्व पट. त्यानंतर आले त्यांच्या कपाटाजवळ, तिथे होतं वर बॉक्स, त्या बॉक्समध्ये कानातले ठेवले आणि माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसत असेल ओढणी, ती ओढणी त्या मी त्यांच्या कपाटामधून काढलेली. आता कपाट खोललं म्हटलं जर का आवाज झाला तर एक फटकन उठल्या कानाखाली बसेल, म्हणून हळूवारपणे खोलला आणि हळूवारपणे ते काम निपटून बाहेर आली. त्यांच्या रूममधला लाईट पण बंद केला.
माझ्या खूप वेळेची हिला उठवायचा प्रयत्न करायचा, शेवटी ती उठलीच. आता 6 वाजले आणि उठली, झोप झाली. 2 रुपये की है. क्यों काले केली आईस्क्रीम खाली, आईस्क्रीम खाते ती. 2 रुपये की है, 2 रुपये की है.
1.5 महिना झाला आहे आम्ही सारखे घरीच भांडी घासतोय. जाऊबाई असल्या तर जाऊबाई घासतात, नाहीतर मी घासते, असं चाललेलं आहे. आणि जे आमच्या इथे ताई येतात, आधी येतात, त्याच्या भांडी घासायचं आहे, त्यांचा अजूनसुद्धा फोन आलेला नाही की मी कामावर येतो की तुम्ही दुसरी बाई लावा. त्यामुळे आणि दुसरी बाई शोधायला म्हटलं तरी भरपूर वेळ लागतो, एकदमच मिळत नाहीत.
कशी पुसते मम्मी लादी, कशी पुसते? ओ बापरे, अरे उलट झालं ते, सरळ करा.
पुसा कसं कसं हे डाग हलई पुसला हाय, बरोबर आहे.
ओ.
ओय बाई, आम्हाला मारते का इकडे?
तिकडे पुस पुस एखाद्याच्या मस्त का. अरे बापरे. हे इकडे राहिले.
तुमच्या दोघींच्या डोक्यातच उडवून ते बार.
पुस पुस. पुसा कसं. मग भाऊ इथे ड्युटी काय बा?
फोन वाजते. इथे करते मी संध्याकाळचा स्वयंपाक. काय बनवलं काय माहिती नाही, कारण व्हिडिओ खूप जुना आहे. सर्व स्वयंपाक आवरल्यानंतर किचन ओटा पण पूर्ण जो आहे तो साफ केला, कारण की पूर्ण तेलकट तेलकट आपण स्वयंपाक करतो तर डाग पडलेले राहतात. लगेच झाल्याबरोबर पुसून घेतला. इथे माझं जेवण झालं आहे. आता बराच वेळ होता माझ्याकडे, कारण बिट्टूला खेळवायला आई पण होती. बिट्टू हॉलमध्येच गेलेली होती आणि दुपारी मी जे पूर्ण साड्या काढलेल्या होत्या, कालची होती आणि आजची होती, त्याच्या घड्या करून ठेवत आहे. एक दिवस जर मी साडीची घडी केली नाही किंवा कपड्यांची घडी केली नाही तर माझ्या रूममध्ये कपड्यांचा खूप सारा ढिगार लागतो, कारण कपडे एवढे कुठून येतात काय माहिती. <laughs> तसं तर म्हणा बिट्टूचे, माझे, मिस्टरांचे, तिघांचे कपडे असतात, खूप असतात.
हा, गोरा गोरा मस्त गुरून राहिली. हा हा गोरो.
स्किबडी आला मध्येच.
हा खाले हो. एक.
स्किबडी सारखं करणार नाही ती आता.
एक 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 एक.
बस बस स्किबडी का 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 वा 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 वा.
मम्मी.
ओ मुझे तो कुछ भी नहीं हुआ. तुझे क्या हुआ?